हॅलो एव्हरीवन, मी गावाला आलेली आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगितलंच होतं, बट आता आम्ही बीचला आलो आहे. आमच्या गावाजवळून खूप जवळच आहे. सगळी फॅमिली आलो आहे आम्ही, जवळजवळ 15-16 जणं आलेलो आहोत. सो सगळ्यांना लेट झालं आहे खूप आत्ता, पण मी थोडक्यात तुम्हाला बीच दाखवते, कारण की मी चाललो आहे. व्हिडिओ सुद्धा मोबाईल पण भिजलेला आहे. हां, इकडे सगळी आमच्या घरातले आहेत, एन्जॉय करतात. खूप मोठा बीच आहे. गुहागर बीच म्हणून जर तुम्ही टाकलात ना तर तुम्हाला कळेल. सो खूप छान छान असतं आमच्या गावाला, की आलो की एन्जॉय करायला मिळते. मुंबईचे बीच खूप बघितलं असाल, पण आमच्या गावच्या जर या साईडचे कोण असाल तर नक्की व्हिजिट करा. खूप छान बीच आहे, कारण की गावच्या वातावरणामध्ये बीच असणं खूप छान वाटतं. मुंबईला पण छानच बीच असतात, पण तेवढी स्वच्छता किंवा ते जे गावचं फिलिंग असतं ना, ते आपल्याला इकडेच येतं. सो सगळ्यांना आता व्हिडिओ करायला बीच आहे खूप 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 छान आहे. आणि आता संध्याकाळी ना 7 वाजले, त्याच्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही आहे. सो कसं वाटलं सगळ्यांना आमच्या इकडचं, आमच्या गावचं हे लोकेशन गुहागर बीच नक्की सांगा कमेंट्स करून. आणि कोण आहे या साईडचं असेल तर तुम्हाला नक्की कळेल की हा बीच म्हणजे गुहागर बीच कुठे आहे तो. दरवर्षी आमची इथली ट्रिप फिक्स असते, बाकी कुठे जाऊया ना जाऊ, पण गावी आल्यानंतर आम्ही गुहागर बीचला एकदा तरी येऊन सगळी फॅमिली जातो. सो कसं वाटलं सांगा. वेळ नाही आज बोलायला जास्त. Bye bye.